नमस्कार मित्रांनो, ह्या बघा इकडं आज आम्ही बाणाई मी मसाला करायला आलोय. तर घेतली आहे आता मिरच्या आणि दोन दिवसांनी मसाला करायचा आहे. तर बघू आता कसं काय, आता बाणाने किती मिरच्या घेतल्यात, किती काय घेतलं ते बघू आपण.
नमस्कार.
<laughs> व्हिडिओ बघता ना?
हो बघते, नेहमी बघते तुमचे व्हिडिओ.
होय. हां हां
छान असतात व्हिडिओ, छान असतात व्हिडिओ.
हां. बाणाई पण आली. किती घेतल्या मिरच्या काय?
मिरच्या होय मस्त लई घेतल्या त्या.
हा होय.
हा, वीस बावीस किलो झाल्यात, बावीस किलो.
सगळ्या ना आपाच्या ना आपल्या ना?
हम्म.
किती जातीच्या मिरच्या असते आपल्याकडं?
सात जातीचे असतात.
होय.
पांडी, लवंगी, बेडगी, काश्मीरी पट्टी, ताडीपट्टी, शंकेश्वरी.
हां आणि मटेरियल?
मटेरियल तेवीस जातीचं असतं.
हां.
तर आता आपलं म्हणजे अंदाज आहे बारा तेरा किलोचा आणि मामाचा अंदाज आहे सात किलोचा, अशा हिशोबाने घेतल्यात मिरच्या मसाल्यांचा.
तर आम्ही सालाबाद प्रमाणे म्हणजे ह्यांच्या दुकानातच येतो इथं आणि मिरच्या घ्यायच्या आणि मग मसाला करायचा. तुम्ही पण येता ना?
हो, मी पाच सहा वर्ष झाले इथेच येते.
होय.
खात्रीचं दुकान आहे.
गाव कुठलं तिकडलं तुमचं?
आमचा हाय प्रॉपर जळगाव, पण आमचा जन्म आम्ही सगळे इकडेच <laughs> पनवेल.
हा असं आहे का? हा. त्यांची आणि आमची भेट झाली इथं, तर म्हणलं काढा एक व्हिडिओ.
हा.
आता ह्यो नवीन मसाला आपला बनवायचा आणि मग ह्यो बारा महिनं पुरवायचा असा असतो. तर बरशाक जातीच्या इथं मिरच्या आहेत यांच्या.
हा, म्हणजे काय काय मसाला म्हणजे घेतलं ना की पांढरं पडत्यात, फिक्कं पडत्यात. तर ह्या ठिकाणी जर मसाला करून नेला ना आपण इथल्या मिरच्या घेतल्या तर म्हणजे जसा ना तसा कलर म्हणजे अजिबात त्याचा हेच होत नाही.
थोडी हळद पण घेतली ना? हळद का?
हळकुंड घेतली, हळकुंड म्हणजे प्युअर आपण दळून घेतलेली हळदीत आणि विकतच्या हळदीत फरक असतो, कारण ती हळद प्युअर आली ना.
हम्म. तर आईने आणि किसानने लावला आम्हाला. आता वाडा हालायचा या, म्हणजे आता आम्ही तिकडं आप्पाच्या वाड्यामध्ये गेलोय चुलतेच्या, आणि मग त्यांच्यातनं आता जायचे गावाकडं. तर म्हणलं जाता जाता मसाला करून घेऊ ना, तर राहिला की राहिला नाही का मसाला.
मग काय साडेतीनशे रुपये किलोची हळकुंड आहेत.
रामदादाने. होय.
हा, कारण बारीतली.
तर आता निघायचं या, मोटरसायकल आणली आहे, त्याच्यावर बांधून जायची पोती घेऊन. गाडीवर किल ते पोती पॅक, दोन पोती इथं, एक आमच्या चुलत्याचं आहे आप्पाचं, त्यांनी पण आम्हाला सांगितलं मिरच्या आणाय.
चला मग.
<laughs>
बर बर आहे ना.
चला जरा मिरची गल्लीची आहे.
हा चला, तर काय आता काय पण तुम्ही टाकलं का माझं?
हा टाकलं टाकलं सगळं मिरची दुकान आहेत बहुतेक.
ऊन तर मायंदाला लागतंय.
लवंगी मिरची वा जास्त घेतली, थोडा मसाला चिकाट झाला पाहिजे.
हा तिखट झाला पाहिजे,
हा चिकाट का तिखट?
तिखट झाला पाहिजे.
तिखट तिखट मसाला तिखट झाला पाहिजे. सात प्रकारच्या मिरच्या आहेत हा.
काश्मीरी आणि का बिडकी
पांडी आहे, पट्टी आहे,
पट्टी
परत शंकेश्वरी आहे,
शंकेश्वरी, बरं अशी नावं आहेत त्यांची. अशा वाळू घालून त्याचं चांगल्या निर्मळ करून घ्यायच्या. कड कचरा मचरा देठ काढायचं.
देठ काढू
देठ आता नाही बाळा काढायचं, ते जेव्हा वाळलं तरच मोडत्यात कडा कडा, आता नाही मोडत.
मग
आता एका कागदावर काय बसायच्याच नाही त्या बाळा.
बोलले.
इथं असं एक ठिकाणी राहू दे, इथं घ्या. तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस <laughs> तेवीस.
बरोबर ना? हा बरं बरं. इकडं चालली यांची मळणी पण.
बर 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 ठेवतो तुमचं ते बोजा उचलला ना तो.
एवढा राहिला आमचा, म्हणजे गरम होईल हो.
हा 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 मग काय गरम होणारच आता उन्हाने.
हा जोडून झाला भात आणि आता वा वाढवून घेते ते वाढवून.
थोडा राहिला आता
हा हा
गरम आपला
सागर पण मस्त बाकी झाडाखाली बसला. हाय आंबे सावली चांगली. हा
ना. आता वारा इकडे हवा अशी आहे ना,
सावलीत बरं पडते. इथे जोडलेला भात आहे आणि इकडं त्यांनी रास घातली. हा हा मी जरा आता मेंढरा आलोय मोर. किसन आता होळत ना मेंढरा आड्याला बोलावतोय.
हर गुजर हर गुजर
रिय का
हर गुजर हर गादी हर बाड्या.
हा आली माझं शिळी पण आड्याला. कशी काय मेंढर चरली आज?
मी रबत चांगली चरली.
होय आज मिनिटाचा चराय.
मग काय
आज मग
आज चरायला आता काय बा, काय गावला असं ना मुळ तळ कुठं भाताची वावर.
ना भात भाताची वावर आहेत ना. हा दिवाळीसारखा चारा आहे,
हा
काय दिवाळीला गाठ उतारतो वाडा का असा भात आहे आता.
दिवाळीसारखा चारा आहे.
<laughs>
भात उगावलेलं आपलं साळे पडलेल्या उगून आली तर आता.
तर आता जायचंय मोर मेंढर घेऊन. ए डोर शिरली मेंढर. अर्चना आणि दीपा गेली होती सरपणाला आणि चालले तर आता सरपण घेऊन. कुठं भेटलं सरपण?
चाललाय स्वयंपाक.
होय, तरी काय आहे तयारी?
हा, एवढं घेतल्या शिजवून
हा
आणि त्याची आता खा खाली उतरून चिंगरून आमटी बनवायची.
होय.
हा,
तर आप्पाचं बिराड त्या जांभळ्याच्या खाली आहे तिकडं. तर आईचं पण चाललं इकडं, जरा मिरच्याची खुटं काढून घ्यायची. बाणाने पण बरशी काढले दिवसभर. इकडं आलो बरं काय मोबाईलला रेंज पण नाही, <laughs>
फोन बंद आहे सगळं.
फोन येतं नाही जातं नाही, लय अवघड झाली आता.
मग काय रेंजच नाही अजिबात.
वाघा एवढे आहेत ना.
हा, त्याला आधी शिजवून घेतलं, मग वरट्याने चेंगारलं, मग वाटण वाटलं आणि मग फोडणी दिली.
तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.